म्हणजेच ज्या आपल्याला या सिरियलमध्ये निवेदिता या मॅडम पाहायला मिळतात विद्या मॅडम, तुमच्या सगळ्यांचं दोघांचं कोल्हापूरमध्ये स्वागत.
Thank you, thank you, thank you.
Sir, काय सांगाल सिरियलबद्दल? सगळ्यात पहिला काय सांगाल?
आता सिरियल तर सगळ्यांच्या घराघरात पोहोचलेली आहे. लोकांचं प्रेम मिळतंय आणि लोकांना आवडते, पसंतीला पडतीये. मुळात गोष्ट खूप छान आहे. मग आपण म्हणूया भावा-बहिणीची ही गोष्ट आहे.
ओके.
तसंच दोन फॅमिलीमधली ही गोष्ट आहे, दोन शेजाऱ्यांमधली ही गोष्ट आहे. त्यात एक प्रेमाचा अँगल पण आहे.
ओके.
माझ्या पात्राबद्दल जर सांगायचं झालं तर यशोधन हा लहानपणापासूनचा मित्र आहे निवेदिताचा. तर मुळात ते शेजारी आहे आणि यशोधन हा निवेदिताच्या प्रेमात आहे. आणि आता तुम्ही मालिकेमध्ये बघितलं असेलच की एक अशी एक ट्रॅजेडी म्हणू आपण त्याला घडलेली आहे, ज्यामुळे त्या दोन्ही फॅमिलीमध्ये आधीपासूनच वाद होते एका वेगळ्या कारणामुळे, पण आता ती ट्रॅजेडी घडल्यामुळे अजून वाद निर्माण झालेले आहेत.
नवीन नवीन. हां.
यांच्या फॅमिलीमध्ये एकमेकांशी नीट बोलणं होत नाही, आई वडिलांशी किंवा त्यामुळे, आणि हिचा एक सावत्र भाऊ असीम, तो आता घरी आलेला आहे. सो असं सगळं अत्यंत थोडंसं काय म्हणू आपण, सरमिसळ झालेली आहे. आणि यशोधन हे प्रयत्न करत असतो की कसं परत त्यांना परत परत कसं एकत्र करता येईल, यामुळे तो झटत असतो. येस.
तुमच्या सिरियलबद्दल काय सांगाल?
सीरियल छान सुरू आहे. जसं अशोक सांगितलं कुठे स्टोरी येऊन थांबली आहे.
हां.
पण आम्ही आत्ता म्हणजे तुम्ही बाकीच्या जेवढ्या मालिका बघत असाल त्याच्यामध्ये हिरो आणि हिरोईन जशा प्रकारे दाखवले जातात, तर आम्ही थोडेसे वेगळे दाखवले गेलो.
हां.
म्हणजे हिरो असून सुद्धा त्याला एक थोडासा ह्युमर एक आहे, मजेशीर आहे तो.
येस.
त्याचे त्याचे गॅरेजमधले सीन्स होतात तेव्हा त्याचे तिकडे पंटर दाखवले, तो मदत करायला जातो पण काहीतरी त्याचं इंटेन्शन मदत करायचंच असतं, पण काहीतरी कुठेतरी चूक करून बसतो असं.
ओके.
आणि तसंच निवेदिता ही नेहमी आपण असं हिरोईनला म्हणतो की खूप शांत, हे सोज्वळ अशी, तर ही खूप इंडिपेंडंट आहे. ही इंटेरियर डिझायनर दाखवली, घरातले खूप मुख्य डिसिजन स्वतः ती घेते. तिच्या घराच्या पाठीवरती सुद्धा तिचं बाबांनी नाव लिहिलेलं असतं, तशी ती आहे.
अच्छा.
आणि मुळात काय तर आत्ताच्या काळात जे आपले प्रॉब्लेम्स असतात ना, तसे प्रॉब्लेम्स आमचे सिरियलमध्ये दाखवले आहेत. <clears throat> Project करायला मी जाते तर तिथे परमिशन काढायची असते, तर परमिशन काढायला एक अशा व्यक्तीकडे जावं लागतं सरकारी ऑफिसमध्ये जिथे तिचं काहीतरी म्हणजे आमच्या घरामध्ये जरासे प्रॉब्लेम्स असल्यामुळे ती देत नाही परमिशन. त्यामुळे आपल्याला घरी जाऊन ऑफिसमध्ये जाऊन बॉसला उत्तर कसं द्यायचं की का मिळाली नाही परमिशन. हे सगळेच आपल्याला जे प्रॉब्लेम्स असतात की आपण जातो, मग आपला एक शेजारी असतो, शेजाऱ्यांचं पटतं नाही पटत, इथे आमचं इथे नाही पटत आहे शेजाऱ्यांचं.
अच्छा.
सो त्याची फॅमिली आणि माझी फॅमिली एकमेकांशी बोलत नसतात. आम्ही दोघे जण खूप घट्ट मित्र दाखवतो, पण असे खूप आपले जे नॉर्मल प्रॉब्लेम्स असतात तेच प्रॉब्लेम्स आमच्या या सिरियलमध्ये दाखवले.
आता सिरियलमध्ये निवेदिता कॅरेक्टर आणि तुमच्या रिअल लाईफमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही सगळे?
तसं तर बघायला गेलं तर जसं मी म्हटलं की आजकालच्या जनरेशनला किंवा आत्ताचं मॉडर्न हे लक्षात ठेवूनच सिरियलची फ्लेवर तशीच आहे. सो निवेदिता खूप शांत, पेशंट आहे, तिला खूपच समजूतदार आणि काही घडलं चुकीचं तरी ती शांततेने ऐकून घेणारी अशी आहे. मी तशी नाही आहे, मी पटकन काहीतरी बोलीन असं आहे. आणि इंटिरियर डिझायनर असते ती, त्यामुळे तिला ड्रॉइंगचं आणि असं वगैरे खूप दाखवते, आवड असते तिला. पण माझं फार आकृत्या आणि या सगळ्या माझा काही हात फार छान नाही आहे. आणि बाकीचं बघायला गेलं तर तसं आम्ही दोघीजणी फार सिमिलरली आहोत की मी असं म्हणेन की मीही आता इंडिपेंडंट आहे, तीही आता इंडिपेंडंट दाखवून देते. आणि फरक असा आहे की तिला दोन भाऊ आहेत आता आणि मला एकही नाही, मी एकुलती एक आहे. असे सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस आहेत माझ्यात.
सर, तुम्ही अगोदरचे सिरियल केले आणि मॅडमसोबत मला वाटतं पहिलीच सिरियल. कसं वाटतंय तुम्हाला त्यांच्यासोबत काम करताना, किंवा एक सेटचा किस्सा एखादा तुमचा ऐकायला मजा
बऱ्याच वेळेला सांगितलं आहे किस्सा. आपली पहिली भेट.
<laughs>
येस, पहिल्यांदाच काम करतोय. मी तिचं नाव ऐकलं होतं, पण कधी भेट झाली नाही.
हां. ओके.
तर ऑडिशनचा दिवस होता आणि लुक टेस्ट जोरात चालू झालं होतं.
हां.
म्हणजे आमची इंडिव्हिज्युअल झाली होती तशी, पहिल्यांदा तिच्यासोबत करायचं होतं आणि हिच्या अगोदर दोन मुली अजून आल्या होत्या आणि मी साधारण 4च्या सुमारे पोचलो असेल.
हां. हां.
काय?
चला करूया.
हां, तर आम्ही पहिल्यांदा भेटलोय ते ऑडिशनच्या वेळेला, की फक्त तिचं नाव ऐकलं होतं मी आणि पहिल्यांदा भेट झाली ती ऑडिशनच्या वेळेला लुक टेस्ट होती आणि मी साधारण 4 वाजता काहीतरी पोहोचलो होतो सेटवर आणि हिच्या आधी अजून एक 2 मुली होत्या, त्यांच्यासोबत मी ऑडिशन शूट केलं आणि नंतर ही येणार होती. सो मला वाटतं ते 5:30-6 वाजता ते फ्री झाल्या आणि हिची वाट बघत आम्ही थांबलो होतो, ही येणार आहे. आणि 6:30 वाजले, 7:30 वाजले, 8:30 वाजले, तिचं काही पत्ता नाही आणि ही कुठेतरी दुसरीकडेच होती, ट्रॅफिकमध्ये अडकली वगैरे असं सगळं. फायनली ही मला वाटतं 9:30 10 वाजता काहीतरी आली. आणि त्यानंतर माझी तर चिडचिडच झाली होती आणि एकतर मच्छर वगैरे होती तिकडे आणि असं थांबून थांबून कंटाळा आला होता आणि करायचं तर होतं कारण खूप लास्ट स्टेजला हे 4-5 दिवसांनी काहीतरी प्रोमो शूट करायचं होतं, असं सगळं ठरलं. आणि झालं, ही आली आणि आली आली डायरेक्ट मेकअप रूममध्ये वगैरे सगळं मेकअप वगैरे झालं, हे झालं. त्यानंतर स्क्रिप्ट वगैरे दिली मला, एक 5 मिनिटं द्या, स्क्रिप्ट बघा, वाचायची वगैरे, स्क्रिप्ट हे झालं. त्यानंतर ती बाहेर आली आणि माझं ऑलरेडी प्रिपेअर झालं होतं असं. आम्ही आलो, आता हाय हॅलो हाय हॅलो झालं, वाचायला सुरुवात केली.
वाचले.
आणि त्यानंतर खरं सांगतो की एक ते एनर्जी पास होते ना हे झाल्यानंतर, की आम्ही वाचायला सुरुवात केली आणि मग आम्ही त्याच्यात गमती काढायला लागलो, की कारण तिला तो सीन कळला होता, मी पण प्रिपेअर होतो आणि आम्ही त्याच्यातनं जागा काढायला लागलो की तू हे असं घे, तू हे असं करणार, मग तू हे घे, मी असं घेणार.
हां.
सो असं ते एक झालं. आणि जेव्हा टेक झाला, हे झालं, तर छान वाटलं की अरे यार, म्हणजे हे बॉन्डिंग कधी होतं एक 7-8 दिवस गेल्यानंतर किंवा हे ते पहिल्याच ऑडिशनच्या दिवशी ते एक कनेक्शन तिथं झालं होतं.
एक वेळ वेळ.
त्यामुळे ते एकतर आम्ही सुदैवानं एकत्र काम पण करायला लागलो आणि ते छान वाटलं मला की अरे ही आहे सोबत. सो अशी ती पहिली भेट झाली होती.
माझी अजून एका मालिकेसाठी पण सिलेक्शन झालं होतं. तर सकाळी मी तिथे ऑडिशन आणि तिथे माझं मॉकशूट होतं, म्हणजे साधारण एक सीन करून घेतात व्यवस्थित तसं होतं. सो तिकडनं मला त्यांनी लेट सोडलं आणि बरंच अंतर होतं जिथे आमची ऑडिशन होणार होती आणि ती आधीची जी होती. तर मला तो सगळा तो संध्याकाळचा प्रवास मुंबईतला हे करून मला त्याच्यापर्यंत पोचायला एक 9:30-10 झाले होते. जिथे मी तिथे येणार होते काहीतरी 7ला वगैरे. सो असं करून मी आले होते. आणि मी अशोकला ओळखते, कारण असं काही आम्ही समोर भेटलो नसू किंवा प्रत्यक्षात भेट झाली नसेल, पण हा एक मुलगा आहे, हा मालिका करतोय, इंस्टाग्रामवरती मी त्याला फॉलो वगैरे करत होते. सो पण मी का त्याला फॉलो करत होते किंवा मला एवढी उत्सुकता का होती, कारण माझं गाव आहे गोवा आणि हा गोव्याचा आहे.
अच्छा.
आणि एकदा म्हणजे काही वर्षाआधी जेव्हा तो त्याची पहिली मालिका करत होता आणि मी त्याच निर्माते जे होते त्यांच्याकडे दुसरी सीरियल करत होती, तेव्हा मला त्यांनी म्हटलं होतं की आमची नवीन सिरियल सुरू होते, त्याचा आमचा हिरो जो आहे तो गोव्याचा आहे. तर तेव्हापासून मला उत्सुकता होती की हा कोण आहे गोव्याचा, असं म्हणून मी त्याला तेव्हापासून इंस्टाग्रामवरती फॉलो करत होते. आणि मग आमची भेट आत्ता ह्या तो जो दिवस सांगतोय त्या दिवशी झाली. सो माझ्यासाठी पण म्हणजे चांगला होतं एक्सपिरियन्स की तो आले आहे आणि मी त्याचं काम वगैरे पाहिलं नव्हतं. पण जेव्हा जसं तो म्हणतो की मी ऑडिशन जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कळतं की समोरचा माणूस किती सिरियस आहे या कामाबद्दल, का त्याला फक्त आता मी हिरो झालोय तर आता मला कुठलंही काम द्या मी स्टाईलनेच करेन, अशा त्या झोनमध्ये नव्हता तो. त्यांनी म्हणजे रादर तो माझ्या आधी 2 मुली येऊन गेल्या तर म्हणून त्याला जास्त तो प्रिपेअर्ड होता माझ्यापेक्षा. सो त्यांनी मला सांगितलं पण की तू असं घेऊन बघ, तसं घेऊन बघ, तोही तसा सल्ले देत होता. सो असं असणं खूप गरजेचं आहे आणि असं जर कोणी असेल तर मग चांगली आमची पहिला फर्स्ट भेट चांगली होती आमची.
पहिली म्हणजे
त्याच्यासाठी नव्हती कारण मी लेट आले, तो माझ्यासाठी चांगला.
पण तुम्ही त्यांचा रागाचं हे कन्वर्ट केलं.
हां, मग एवढा वेट करण्याचा एक म्हणजे चांगलं झालं.
होय.
हां.
आता परत असा सीन होतो का सर? लेट करायचा किंवा हे व्हायचा?
नाही, नाही, नाही. तसं नाही.
नाही आता.
ते म्हणजे ते ठरवून झालेलं नव्हतं.
एक तो
पण सीन करायला खूप मजा येते. मग आम्ही बऱ्याच वेळेला हे करतो, की आम्ही वन टेक पण असं फुल पूर्ण सीन पण करतो आणि त्याच्यात आम्ही गमती-जमती काढत असतो त्याच्यात.
हा. हो.